नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याचे बाजारभाव बघणार आहोत. तर सोन्या चांदीचे भाव आता घसरलेले आहेत आणि सर्वसामान्य लोकांना दिलासा सुद्धा मिळालेला आहे. तर आज आपण आजचे ताजे बाजारभाव बघूया. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जागतिक बाजारात सोनं चांदी सध्या काही प्रमाणात स्थिर झालेले आपल्याला बघायला मिळत आहे. 29 जानेवारीच्या मोठ्या घसरणीनंतर फेब्रुवारीत बाजार काहीसा स्थिर पाहायला मिळत आहे. तर याबाबत आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जागतिक बाजारात सोनं आणि चांदीचे भाव सकाळच्या सत्रात म्हणजेच किंचित वाढलेले आहेत. मात्र देशातील सराफ बाजारातील काही प्रमाणात घसरण बघायला मिळाली. 29 जानेवारी रोजी नोंदवलेल्या आपल्याच सर्वकालीन उच्चांक 5,00,608 पासून सोनं अजूनही सुमारे 11% स्वस्त आहे. तर चांदीचा सध्याचा भाव तिच्या सर्वकालीन उच्चांक 121.67 प्रति औंसच्या सुमारे 35% कमी आहे. तर आपण बघू शकतो. आणि जागतिक बाजारात स्पॉट गोल्डचा भाव 5065 प्रति औंस, तर स्पॉट चांदी 81.32 प्रति औंस इतका आहे. देशातील सोनं चांदी, तर देशातील सोनं चांदीचा काय भाव आहे? तर दिल्लीच्या सराफ बाजारात सोन्याचा भाव 270 रुपयांनी कमी झालेला आहे. आज 24 कॅरेट सोन्याचा भाव प्रति 10 ग्रॅम 1,58,660 रुपये आहे. तर 22 कॅरेटचा भाव प्रति 10 ग्रॅम 1,45,450 रुपये इतका आहे. आता दिल्ली, मुंबई, कोलकाता या शहरांमध्ये चांदीचा भाव प्रति किलो 2,90,000 रुपये इतका झालेला आहे. MCX बाजारातील भाव, तर सकाळी सराफ बाजारातील भाव कमी झाले असले तरी जागतिक सकारात्मक संकेत आणि स्पॉट खरेदीमुळे MCX बाजारात सोन्याचा भाव 1% वाढला. अमेरिकेतील बॉन्ड यील्ड कमी होणं आणि डॉलरच्या वाढीमुळे सोन्याची सेफ हेवन मागणी वाढल्याने ही वाढ दिसून आली. MCX वरील एप्रिल गोल्ड कॉन्ट्रॅक्टचा भाव प्रति 10 ग्रॅम 1,58,436 वर पोहोचला, तर चांदीचा भाव तब्बल 3% वाढून 2,59,053 वर पोहोचला आहे. राज्यातील सोनं चांदीचा भाव, महाराष्ट्रात जवळपास सर्व ठिकाणी 24 कॅरेट सोन्याचा भाव प्रति तोळा म्हणजे 10 ग्रॅम 1,58,000 इतका आहे. तर 22 कॅरेट सोन्याचा भाव 1,45,300 रुपये इतका आहे. दरम्यान राज्यभरात चांदीचा भाव आज प्रति किलो 2,90,000 रुपये इतका आहे.
भारतात चांदी कुठे खरेदी करू शकता? तर भारतात चांदी बँक, दागिन्यांची दुकाने आणि ऑनलाईन एजंटांकडून खरेदी करता येते. बँका शुद्धतेची खात्री आणि हमी दिल्यामुळे किंमत जास्त घेतात. दागिन्यांच्या दुकानांवर वजनानुसार वेगवेगळ्या प्रकारची चांदी उपलब्ध असते. तसेच अनेक कंपन्या ऑनलाईन खरेदीसाठी प्लॅटफॉर्म पुरवतात, ज्याद्वारे चांदी सहज ऑनलाईनही खरेदी करता येते. भारतामध्ये चांदीच्या भावावर परिणाम करणारे घटक कोणते? तर भारतात चांदीची किंमत अनेक घटकांवर अवलंबून असते, जसं की सोन्याचे भाव, औद्योगिक मागणी, मोठ्या प्रमाणात खरेदी, महागाई इत्यादी. जर सोन्याचे भाव वाढले तर चांदीची किंमतही वाढेल. औद्योगिक कंपन्या दागिने, नाणे, पदके इत्यादी वस्तू तयार करण्यासाठी चांदीचा वापर करतात. तसेच मोठ्या खरेदी आणि व्यवहारांद्वारे चांदीच्या बाजारावर सहज याचा प्रभाव पडू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज जाणून घेतलेला आहे की सोन्या चांदीचा भाव कशा प्रकारे आहे ते. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.